मालेगाव अत्याचार प्रकरणात आज सगळ्यात मोठी घडामोड. नराधमाला कोर्टात हजर केल्यानंतर त्याने सांगितलं भलतं सत्य. हे सत्य ऐकून महाराष्ट्र हादरला. एक घटना जी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावात घडली, जिथे एका चिमुकलीवर अत्याचार प्रकरणाची बातमी समोर आली. रविवारी घडलेली ही घटना जिने संपूर्ण महाराष्ट्रासहित देशाला हरवलं. पण जेव्हा आज या प्रकरणात एक भलतं सत्य उघडकीस आलं, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय. एक सत्य आज बाहेर आलं जे ऐकून महाराष्ट्र आज पुन्हा एकदा हादरला आहे. नराधमाला आज कोर्टात हजर केलं गेलं, पण जेव्हा मुख्यमंत्र्यांनी यावर निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांनी असा कडक निर्णय घेतलाय की ज्यामुळे या नराधमाला आता फाशी होणार आहे. अखेर या चिमुकलीला न्याय मिळणार आहे. अखेर ते सत्य उघड झालं. चिमुकलीच्या आई वडिलांनी, गावातल्या नागरिकांनी जी मागणी केली होती, अखेर ती मागणी मिळाली. त्या मागणीला मान्यता मिळाली. आज तो निर्णय झाला, ते सत्य उघड झालं, ज्यामुळे महाराष्ट्राला एक आणखी मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणात आज नेमकं काय घडामोडी घडल्या, मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतला, या नराधमाला कशा पद्धतीनं फाशी होणार आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण
अपनी डेट ऑफ बर्थ कभी किसी को नहीं बतानी चाहिए, सिर्फ एस्ट्रोलॉजर को छोड़कर।
सविस्तर रिपोर्ट. रविवारी 16 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात एक धक्कादायक घटना घडली, जिने संपूर्ण राज्याला कायमचा हादरा दिला. त्यावेळेस ही घडलेली ही बातमी, ही घटना फक्त एका कुटुंबाच्या किंवा एका गावाच्या बाबतीत नव्हती, तर तिने अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आणलं. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे नावाचे एक गाव. एका रविवारी त्या गावात जी क्रूर घटना घडली, तिने मानवतेला प्रश्न विचारला. एका 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अन्याय झालेल्या अत्याचाराची ही घटना, जी एक गुन्हा न राहता न्याय व्यवस्थेसमोर एक आव्हान बनली होती. या घटनेचा तपास जेव्हा सुरू झाला, जेव्हा आरोपीला पकडण्यात आलं, कोर्टात हजर करण्यात आलं, तेव्हा जे सत्य निघालं ते ऐकून महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला. खरंच ही घटना का झाली होती? एक सुडाची भावना होती की दुसरंच काय होतं? हा व्यक्ती कोण होता? या व्यक्तीने असं काय केलं? खरंच हे ऐकल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातलं डोंगरांच्या कुशीत बसलेलं एक छोटं गाव, ज्याचं नाव डोंगराळे. रविवारची दुपार होती. गावातला वारा मंदावला होता. जणू काही सगळं निवांत होतं. जणू काही वादळाच्या आधी येणारी ती शांतता होती. आणि या शांत वातावरणात एका घराच्या अंगणात नेहमीसारखं खळखळून असणारी छोटीशी परी बागडत होती, जिचं वय 3.5 वर्ष. हातात लहानसं खेळणं. तिच्यासाठी तिचं जग म्हणजे तिचं घर, तिचे आई वडील, आजी आजोबा, अंगणातली ती माती तिथे होत होती. आई घरातल्या कामात गुंतलेली, वडील कामानिमित्त बाहेरगावी गेलेले, आजी आजोबा शेतात. घरातल्या आतल्या कामाच्या व्यस्ततेत आईला समजलं नव्हतं की तिच्या चिमुकलीसोबत आता काय होणार आहे. तिला वाटलं माझे बाळ अंगणात सुरक्षित खेळतं आहे. तिचं गोड किलबिलणं घरात आईला ऐकू येत होतं. ती काय खेळते आईला समजत होतं.
पण तो दिवस 16 नोव्हेंबर रविवारचा होता. त्या चिमुकलीसाठी तो दिवस काळ ठरला. पण त्याच दुपारी गावामध्ये एक विकृत मनोवृत्तीचा व्यक्ती त्या चिमुकलीवर नजर ठेवून होता. आईला बाहेरचा आवाज येणं अचानक थांबलं होतं. अचानक आवाज येणं बंद झालं. तिची मुलगी कुठं गेली असेल? आईला दोन क्षण प्रश्न पडले. आई घराच्या बाहेर येऊन पडली. घराच्या बाहेर येऊन पाहते तर काय, मुलीचा आवाज येत नव्हता, मुलगी नव्हती. मग मुलगी कुठं गेली? त्या मुलीची गोड किलबिल कशी काय शांत झाली? आईच्या मनात छोटीशी पाल चुकलुकली. आई धावत बाहेर आली. पाहिलं तर अंगण रिकामं होतं. तिची खेळणी तशीच पडली होती. सुरुवातीला वाटलं खेळता खेळता शेजारी गेली असेल. आईनं तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली, मुली ओ, ए बाळा, कुठे आहेस तू? पण दुपारचं अगदी अंगण शांत, जणू गप्प झालं होतं. एकही हाक परत आली नाही. मिनिट जात होती, तास जात होते. आईच्या काळजातली धडधड वाढत होती. 2 तास झाले, 3 तास झाले. 4 ते 5 तासापासून मुलगी बेपत्ता होती. शेजारच्या घरी तपासणी केली, शेजारी मुलगी नव्हती. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. तब्बल 3-4 तास झाले, चिमुकली मुलगी कुठे गेली असेल? पण अक्षरशः संपूर्ण गाव मदतीला आलं. गाव छोटंच होतं, पण एकोपा जबरदस्त होता. कोणाला वाटलं मुलगी विहिरीपाशी गेली असेल, कुणी तळ्यापाशी गेली असेल, कोणाला वाटलं रस्त्याकडे धावत गेली असेल. त्यामुळे कुणी विहिरीपाशी गेलं तर कुणी तळ्यापाशी गेलं तर कुणी रस्त्याने धावत होतं. आई मात्र थरथरत्या आवाजात एकच पुन्हा पुन्हा म्हणत होती, माझं बाळ मिळवा, कुणीतरी माझं बाळ शोधा. अक्षरशः आईच्या डोळ्यातून पाणी येत होतं. पण तिला काय माहीत होतं, पुढील एक तासामध्ये तिच्या मुलीची जी अवस्था दिसणार होती आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक प्रकारचा धक्का बसणार होता. सायंकाळचे 5 वाजले. अंधार दाटू लागला. गावाच्या काळजावर भीतीचा आणि चिंतेचा एक मोठा दगड बसला होता. अखेर रात्री उशिरापर्यंत शोध थांबला नाही. तोपर्यंत एका जणाने पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. गावात सगळीकडे शोधाशोध झाली. गावातले निम्मे लोक परत घरी निघून गेले होते. पण अखेर पोलिसांची पथकं दाखल झाली. पोलिसांची पथकं दाखल झाल्यानंतर मुलीच्या आईवडिलांच्या जीवात जीव आला. गावकरी निघून गेले, पण पोलिसांनी एका वेगळ्या पद्धतीनं तपास सुरू केला. हा तपासही अतिशय जबरदस्त होता. या तपासात उघड झालेलं सत्य आणि आजचं सत्य याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक होता. 7 वाजण्याच्या सुमारास गावातील काही तरुणांनी मोबाईल टावरच्या परिसरात एका झुडपामध्ये एक विचित्र दृश्य पाहिलं. टॉर्चच्या प्रकाश रेषा जणू झुडपाच्या दिशेने सरकल्या. हजारो लोक टॉर्च घेऊन त्या टावरच्या झुडपापाशी जात होते. लोकांच्या छातीत धडधड वाढली. पुसटसं दिसत होतं. लोकांच्या मनात जे चित्र येत होतं तेच असेल का? आई तर अक्षरशः घाबरली होती. तिला वाटलं काय झालं असेल. आणि अचानक त्या प्रकाशाच्या वर्तुळात सगळ्यांच्या अंगाचा थरकाप उडवणारं दृश्य दिसलं. झुडपात ती चिमुकली शांत पडलेली. तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसत होतं.